उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
अल्पवयीन वाहन चालकांविरोधात पोलीस प्रशासनाच्या वतीने कारवाईला सुरुवात. अल्पवयीन मुलांकडून रस्त्यांवर वाहने चालविल्यामुळे अपघातांचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे अठरा वर्षाखालील मुलांना विनापरवाना वाहन चालविण्यास पालकांनी परवानगी देऊ नये, अन्यथा पालकांना शिक्षा व दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असे आवाहन पोलीस प्रशासनातर्फे करण्यात आले असताना देखील धुळे शहरात सरसपणे अल्पवयीन मुलामुली वाहन चालवताना दिसत आहेत. ही बाब लक्षात घेता धुळे शहर वाहतूक शाखा व शहर पोलीस स्टेशनच्या संयुक्त विद्यमानाने शहरात अल्पवयीन वाहन चालविणाऱ्या मुलामुलींवर कारवाई करण्यात येत आहे. या कारवाईत जे कोणी अल्पवयीन मुलं-मुली वाहन चालवत असतील त्यांच्याकडून पाच हजार रुपयांचा दंड या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. तर वाहन देखील जप्त करण्यात आले आहेत. आतापर्यंत वीस जणांवर कारवाई करण्यात आली आहे. पालकांनी देखील आपल्या पाल्यांना आधी वाहन चालवण्याचा परवाना काढावा, त्यानंतरच वाहन त्यांच्याकडे द्यावे. तसेच शहरात बुलेट वाहनांवर देखील कारवाई करण्यात येत आहे. धुळे शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांच्या उपस्थितीत देवपूर जयहिंद चौक, संतोषी माता चौक परिसरात अल्पवयीन वाहन चालकांवर तसेच विना लायसन्स बेशिस्त वाहन चालक अशा विविध वाहन चालकांवर कारवाईला सुरुवात करण्यात आली. वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन करीत दुचाकी वाहनावर फॅन्सी नंबर प्लेट बसवलेली असते असे दुचाकीधारक त्याचबरोबर बुलेटची ओरिजिनल सायलेन्सर काढून त्या ठिकाणी मॉडिफाय सायलेन्सर बसवून मोठ्या प्रमाणात फटाक्यांचा आवाज करणाऱ्या बुलेट धारकांवर यावेळी कारवाई करण्यात येत आहे. यावेळी धुळे वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांच्यासह अनेक पदाधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार, मी ए पी I Bhushan Kote, शहर वाहतूक शाखा धुळे. मागील काही दिवसांपासून आपण बघत आहात की अल्पवयीन मुलं हे बऱ्याचशा मोठ्या अपघातांना कारणीभूत ठरत आहेत. तर त्या अनुषंगाने आम्ही शहरात विदाऊट लायसन्स, लायसन्सचा जे वाहन चालवण्याचा कोणताही परवाना नसताना वाहन चालकां चालवणाऱ्या युवकांवर कारवाईची मोहीम हाती घेतलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज सकाळी आम्ही ही कारवाई संतोषी माता चौक तसेच जैन सिनियर कॉलेज अशा प्रमुख शहरातील चौकांमध्ये कारवाईची मोहीम सुरू केलेली आहे. यावेळी आम्ही शहर पोलीस स्टेशनचे P I Sandeep Patil sir आणि शहर वाहतूक शाखा असे दोघं मिळून संतोषी माता चौक येथे जो ड्राईव्ह घेतला आहे त्यात आम्ही जवळपास एकूण सोळा ते अठरा सोळा ते अठरा अल्पवयीन मुलांवर ज्यांच्याकडे वाहन चालवण्याचा परवाना नाही अशा वाहन चालकांवर कारवाई केलेली आहे. त्यांना या कारवाईमध्ये पाच हजार रुपये दंड आम्ही केलेला आहे. त्यांचे वाहन देखील आम्ही सध्या जमा केलेले आहे. तसेच कर्कश आवाजाचे सायलेन्सर असलेले बुलेट आहेत, ट्रिपल सीट फिरणारे युवक यांच्यावर देखील या मोहिमेदरम्यान कारवाई आम्ही करीत आहोत. तर याद्वारे मी धुळे शहरातील सर्व जे पालक आहेत त्यांना मी आवाहन करतो की आपले जे पाल्य आहेत त्यांना परवाना त्यांनी वाहन चालवण्याचा घेतल्याखेरीज वाहन चालवण्यास देऊ नये, नाहीतर यामध्ये पालकांना देखील दंड होऊ शकतो.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.